चला, गुड इव्हनिंग, पटापट जॉईन करा session. Hi Prashant, Raj, good evening, very good evening. Audio आणि व्हिडिओ क्लिअर आहे का सांगा. विदाऊट वेस्टिंग टाईम आपण एकदम थोडक्यामध्ये एक महत्त्वाचा विषय समजून घेऊ, कारण बऱ्याच विद्यार्थ्यांच्या यासाठीच्या कमेंट्स होत्या आणि कम्युनिकेशन केलं होतं विद्यार्थ्यांनी की सर आचारसंहितेशी रिलेटेड काय नियोजन असतं, कशा पद्धतीने होतं, W R D W C D येईल का, यस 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 म्हणतायत. Okay okay, thank you Rahul Kadambi. Okay, audio video clear आहे. तुमच्या सगळ्या मित्रांना ही लिंक शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, नवीन असाल तुम्ही या चॅनलवरती तर आत्ताच कमेंट सेक्शनमध्ये जायचं आहे आणि कमेंट सेक्शनमध्ये जे काही तिकडे कलर्स आहेत ते उधळायचे आणि सबस्क्राईब करायचे आहेत आपल्या चॅनलला. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, आचारसंहिता ही एक प्रोसेस आहे निवडणुकीची आणि त्याच्यामुळे आपल्यामध्ये ज्या काही अभ्यासाचे आपले नियोजन आहे, ज्या काही आपण येणाऱ्या सरळ सेवा भरतीचं जे काही आपला अभ्यासाचा पॅटर्न आहे त्याच्यामध्ये कुठेही काहीही चेंज करायचा नाही, आपल्याला अभ्यासच करत राहायचा आहे आणि आचारसंहितेचे काय परिणाम होतात हे फक्त जाणून घेऊ, त्याची काळजी घेऊ, काळजी करायची नाही. ओके, तर सगळ्यांना जॉईन करायला सांगा. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये नगर परिषद आहे, महानगरपालिका आहे, जिल्हा परिषद आहेत. मागच्या कित्येक दिवसापासून ह्या ज्या निवडणुका आहेत ह्या झालेल्या नाहीत. बरेचसे म्युनिसिपल कॉर्पोरेशन तिथे जे ज्याला म्हणतो आपण आयुक्त आहेत हे तिथला कारभार सांभाळत आहेत, त्याच्यामुळे नक्कीच ह्या निवडणुका होणार आहेत. आणि ह्या निवडणुका ज्या आहेत ह्या खूप साऱ्या ऑर्गनायझेशनशी संबंधित असल्यामुळे यावेळेचा आचारसंहितेचा कालावधी थोडासा बऱ्यापैकी मोठा असण्याचे चान्सेस आहेत. त्याच्यामुळे जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षा देत आहेत, सरळ सेवा भरती स्पेशली याच्यामध्ये आपण मेन्शन केलंय, पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन असेल, ठाणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन असेल, आजच अपडेट दिलेलं नाशिक म्युनिसिपल कॉर्पोरेशन असेल, MAHATRANSCO एईची एक्झाम झालेली नाही जी I B P S घेणार आहे, भूमी अभिलेखची एक्झामिनेशन आहे. तर ह्या ज्या एक्झामिनेशन आहे याच्यावरती नेमका काय परिणाम होऊ शकतो आणि कशा पद्धतीने आपल्याला आपलं प्लॅनिंग करावं लागेल जेणेकरून जरी ह्याच्यामध्ये पुढे मागे झालं तरी आपलं सिलेक्शन हे होताना दिसलं पाहिजे आपल्याला. ठीक आहे, तुमच्या कमेंट ज्या आहेत ह्या सगळ्या कमेंट्स तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये टाका. ठीक आहे सर, भूमी अभिलेखसाठी सिव्हिल एक इयर डिप्लोमा चालेल का? डिप्लोमा एक वर्षाचा मी पहिल्यांदा ऐकलंय अनन्या, तुम्ही प्रॉपर मेन्शन करा तिथे कुठला डिप्लोमा तुम्ही केलेला आहे किंवा कुठला कोर्स केलेला आहे का. ठीक आहे, बाकीचे क्वेश्चन्स तुमचे टाका, डेफिनेटली आपण त्याच्यावरती डिस्कस करणार आहोत. तर येणाऱ्या एक्झामिनेशनवरती काय फरक पडू शकतो आचारसंहितेचा आणि आचारसंहितेचे डेफिनेटली काय परिणाम होतात, काय गोष्टी होतात त्याच्यामध्ये, काय होत नाहीत, याच्या अगोदरही तुम्ही काही व्हिडिओज बघितले असतील तरी काही महत्त्वाचे पॉईंट्स याच्यामध्ये आपण कव्हर करणार आहोत. ओके, तर अपकमिंग एक्झाम्स किंवा ज्या एक्झाम पाईपलाईनमध्ये आहे अशा एक्झामबद्दल जर बोलायचं झालं तर पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशनची एक्झामिनेशन बघा, ही एक वर्षा अगोदरची जाहिरात आहे, त्याच्यामध्ये बरेचसे अपडेट झालेत. संवर्ग चेंज करण्यासाठी तुम्हाला वेळ दिला गेला आणि त्याच्यानंतर नवीन विद्यार्थ्यांसाठी फॉर्म फिलिंगला आता वेळ दिलेला आहे. ओके, तर P M C J E ही एक एक्झामिनेशन आहे ज्याची ॲडव्हर्टाइजमेंट, खरं म्हटलं तर ही ॲडव्हर्टाइजमेंट जी जुनी होती ज्याच्यामध्ये कमी जागा होत्या जवळपास एकशे बारा एकशे तेरा, त्यानंतर ती एकशे एकोणसत्तर वरती गेल्यात, तर ही पब्लिश झालेली आहे, फक्त ती अजून एक्झिक्यूट किंवा एक्झाम झालेली नाही. ठाणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन माहिती आहे आपल्याला, टी एम सी जे ई याचं सुद्धा ही ॲडव्हर्टाइजमेंट आलेली आहे, फॉर्म फिलिंग झालेला आहे आणि आपण वाट बघतोय, आपले विद्यार्थी वाट बघतायत की परीक्षा कधी होणार, परीक्षेची डेट कधी येणार. MAHATRANSCO एई ह्या एक्झामबद्दल सुद्धा तसंच झालेलं आहे, याची तर ॲक्च्युली डेट पण आलेली होती त्यावेळेला. ओके, पण वेळेवरती ती जी डेट आहे ती पोस्टपॉन करण्यात आली. I B P एसनी शेड्यूल दिलं होतं याच्यामध्ये महाट्रान्सकोला, याचा पॅटर्न वगैरे वेगळा आहे बघा, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांनी त्यावेळेस पन्नास क्वेश्चन टेक्निकलचे टू पॉईंट टू मार्कानुसार आणि नॉन टेक्निकलला ऐंशी प्रश्न चाळीस मार्कांसाठी या तऱ्हेने अभ्याससुद्धा केला होता. पण नेमकी वेळेवरती ही एक्झाम पोस्टपोन झाली, त्याच्यामुळे ही ॲडव्हर्टाइजमेंट आलेली आहे पण पोस्टपोन झाली आणि नव्याने मात्र ती एक्झाम अजून झालेली नाही. तुमचे सगळे क्वेश्चन्स तिकडे टाका, आपण मेन्शन करणार आहोत. नाशिक म्युनिसिपल कॉर्पोरेशन आहे बघा, आजच मी सकाळी व्हिडिओ घेतला, तो जर व्हिडिओ तुम्ही नसेल बघितला तर नक्की बघा, त्याचे अपडेट्स आलेले आहेत. त्याच्यामध्ये ज्या तांत्रिक पदं आहेत, जे टेक्निकल पोस्ट आहेत, ज्युनियर इंजिनियर किंवा assistant engineer, electrical, mechanical, civil, त्याचे जागासुद्धा त्यांनी केलेल्या आहेत. आपल्याला माहिती आहे की दोन हजार सव्वीस मध्ये तिथे कुंभमेळा होणार आहे, जवळपास दोन वर्षाचा तो कालावधी असणार आहे. तर त्याच्या तयारीसाठी शासन स्तरावरती सगळे जे प्रस्ताव आहेत, बिंदुनामावली आहे, ती सगळी प्रोसेस करून हिरवा कंदील मिळालेला आहे. त्याच्यामुळे लवकरच ती दिवाळीनंतर ॲडव्हर्टाइजमेंट येणार आहे. तर ही ॲडव्हर्टाइजमेंट अजून आलेली नाही, पण नक्कीच तिथल्या प्रशासनावरती ज्या जबाबदाऱ्या आहे आपल्या कुंभमेळ्यामुळे, तर त्याच्यामुळे त्यांनी तत्काळ हे मान्यता दिलेली आहे. त्याच्यामुळे ही ॲडही लवकरच येईल आणि त्याच्यानंतर एक्झाम होईल. टी सी एस घेणार आहे हे आपल्याला माहिती आहे. ठीक आहे, भूमी अभिलेखचं ऑलरेडी फॉर्म फिलिंग सुरू आहे. आता विद्यार्थ्यांना जे ग्रॅज्युएशन झालेले आहे, डिग्री झालेले आहे ट्वेल्थ प्लस, ते सुद्धा फॉर्म भरतायत, ते सुद्धा तिथे फॉर्म भरू शकतात. याची ॲडव्हर्टाइजमेंट आलेली आहे आणि एक्झाम आपल्याला वेटिंग आहे. याच्या व्यतिरिक्तही डब्ल्यू सी असेल, डब्ल्यू आर डी असेल, एम जे पी असेल, ह्या ज्या एक्झामिनेशन मागच्या काही दिवसापासून आपण त्याच्यावरती व्हिडिओ पण केले होते, काही अपडेट आले की आपण त्याच्यावरती व्हिडिओ करतो. तर विद्यार्थी मित्रांनी लक्षात घ्यायचं आहे की बऱ्याचदा काय होतं की काही प्रोसेस शासन स्तरावरती चालत असतात, तशा प्रोसेसला आपण सामान्य काही करू शकत नाही, ना ॲक्सलरेट करू शकत ना त्याला स्लो डाऊन करू शकत. तर त्यांची ती प्रोसेस आहे, जे काम त्यांचं आहे ते त्यांना करू देऊत आपण, आणि आपलं काम हेच आहे की जेव्हाही ती येईल त्यावेळेला आपला अभ्यास हंड्रेड पर्सेंट आला पाहिजे. कारण बऱ्याचदा विद्यार्थी मित्र कमेंटमध्ये बिचारे आशेनी कमेंट टाकतात की सर ही एक्झाम कधी, ही जाहिरात कधी, याचं काय, डब्ल्यू आर डीचं काय. तर लक्षात घ्या, जर उद्याच आली ॲडव्हर्टाइजमेंट तर आपण किती म्हणजे त्याला फेस करायला सामोरे जायला तयार आहोत याच्यावरती काम करूया. ठीक आहे, येस डेफिनेटली. नानासाहेब नगर परिषद असेल तर ह्या सगळ्या ज्या एक्झामिनेशन आहे या पाईपलाईनमध्ये आहे. म्हणजे आपण तयारी करताना ह्यावरती जास्त फोकस केला पाहिजे रॅदर दॅन की त्या एक्झामच्या डेट काय येतील किंवा काय येईल. हां, एकदा एक्झामच्या टेंटेटिव्ह जरी कळलं तर आम्ही नोटिफिकेशन देतो, मग तुम्हाला टाईम कळतो आणि त्या हिशोबाने आपल्याला प्लॅन करावा लागतो. जसं आपण भूमी अभिलेखमध्येही एक व्हिडिओ तसा केलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो याच्यावरती लक्ष द्या, ह्या एक्झाम्स आहेत. टार्गेट जर तुमचं स्पेसिफिक असेल, फॉर एक्झाम्पल मला न भूमी अभिलेखमध्ये जायचंच नाहीये असे जर काही विद्यार्थी असेल तर तुम्ही तो जो वेळ आहे त्याच्यासाठीची जी तयारी आहे इथे एनर्जी लावा. आता महाट्रान्सकोची एक्झामिनेशन त्यावेळेस होती, ती पोस्टपोन झाली, त्याचा पॅटर्न वेगळा आहे, बाकीच्यामध्ये बसत नाही तो. मग अभ्यास करताना याचं नियोजन आपल्याला करावं लागेल की म्युनिसिपल कॉर्पोरेशन सिक्स्टी फोर्टीचा जो पॅटर्न आहे तिथे मी या पद्धतीने अभ्यास करेल आणि दिवसातला काही वेळ महाट्रान्सकोसाठी एकदा रिकॉल करेल. टेक्निकलला जास्त वेटेज आहे, प्रत्येक प्रश्नाला टू पॉईंट टू मार्क आहेत. तर ह्या गोष्टी तुम्हाला काय करावं लागेल, तुम्हाला स्वतःचं प्लॅनिंग करावं लागेल. आता ज्या विद्यार्थ्याला वाटत असेल की नाही बाबा मला भूमी अभिलेखच द्यायची आहे, पहिले एक पोस्ट घ्यायची आहे, तर तुम्ही फोकस करा याच्यावरती, कारण ॲडव्हर्टाइजमेंट आलेली आहे, फॉर्म फिलिंग सुरू झालेलं आहे आणि ज्याची ॲडव्हर्टाइजमेंट आली डेफिनेटली त्याची एक्झाम होणार आहे. तर ह्या एक्झामनुसार, अपकमिंग एक्झामनुसार आपल्याला काम करायचं आहे. आता निवडणूक आयोग आपल्याला माहिती आहे, बेसिकली भारतामध्ये संविधानाने सगळ्यात चांगलं जे स्ट्रॉंग बॉडी आहे, तर निवडणूक याच्यामध्ये आता ह्या सगळ्या निवडणूक ज्याच्याबद्दल बोललोय, कॉर्पोरेशन्स असतील, जिल्हा परिषद असतील, नगर परिषद असतील, बरोबर आहे. तर हे राज्य निवडणूक आयोगाच्या अंडर येतं, महाराष्ट्राच्या अंडर. तर याच्यामध्ये त्यांनी काही वेगवेगळ्या गोष्टी संबंधी सूचना केलेल्या असतात. आता याच्यामध्ये दिलेल्या सुरुवातीच्या ज्या सूचना आहेत त्या आपल्या काहीही कामाच्या नाहीत. काहीही म्हणजे त्या वेगळे धोरणात्मक नियम असतील, काही निवडणुकीच्या संबंधी करण्याच्या बाबी असतील, कार कामाच्या बाबतीतचे असतील, पण आपल्या विद्यार्थ्यांसाठी सगळ्यात महत्त्वाचा हा जो सहा नंबरचा पॉइंट आहे हा महत्त्वाचा आहे, बरोबर आहे.
तर लक्षात घ्या, तुमचे प्रश्न तिकडे टाका, आपण शेवटी या सेशनच्या शेवटी सगळे प्रश्नांची उत्तर देणार आहोत. हा जो सहा नंबरचा पॉईंट आहे हा आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. काय आहे तो पॉईंट आपल्यासाठी विद्यार्थ्यांसाठी? तर आचारसंहिता म्हणजे काय, तर डेफिनेटली कोड ऑफ कंडक्ट आहे ते इलेक्शनशी संबंधित. मग ते कधी लागतं, तर ज्या दिवशी महाराष्ट्रातल्या निवडणुका जाहीर होतील त्या दिवसापासून ते लागतं, बरोबर आहे. आणि मग ते संपतं कधी, तर ज्यावेळेस रिझल्ट लागेल. आता हा जो कालावधी आहे साधारणतः आपल्या या पर्टिक्युलर स्टेटसाठी, महाराष्ट्रासाठी, मी जसं आता सांगितलं की खूप साऱ्या म्युनिसिपल कॉर्पोरेशन्स कॉर्पोरेशन्स असतील, नगर परिषदा असतील आणि वेगवेगळ्या बॉडीज असतील, पंचायत समिती वगैरे, तर याच्या निवडणुका आहेत, त्याच्यामुळे हा कालावधी थोडासा मोठा आणि त्याच्यामुळे इथे आपल्याला काळजी घ्यायची गरज आहे. मग याच्यामध्ये त्यांनी काय मेन्शन केलेलं आहे की काय व्हायला पाहिजे आचारसंहितामध्ये आणि काय होत नाहीत, याचा सारांश आपण सेपरेट इथे काढलाय बघा. आचारसंहितेमध्ये काय होत नाही हे लक्षात घ्या, नवीन जाहिरात येत नाही. याच्यामध्ये लक्षात घ्या की आता इथे P M C ची जाहिरात ऑलरेडी आलेली आहे, T M C ची जाहिरात ऑलरेडी आलेली आहे, MAHATRANSCO तर एक्झाम सुद्धा पोस्टपोन झाली होती त्यावेळेस, नाशिक एम एन सी ची ॲडव्हर्टाइजमेंट अजून आलेली नाही. तर होप करूया आपण की नाशिक म्युनिसिपल कॉर्पोरेशनची जी जाहिरात आहे ही साधारणतः आचारसंहितेच्या अगोदर यायला पाहिजे, कारण आचारसंहितेमध्ये नवीन जाहिरात येत नाही. मग इथे लक्षात घ्या, नुसतं नाशिक एम एन सी आहे का, डब्ल्यू आर डी असेल, डब्ल्यू सी डी असेल, पण ज्या पद्धतीने तिथल्या प्रोसेसेस सुरू आहेत, आपण वेगवेगळ्या माध्यमातून माहिती घेतली आहे, तर त्या संबंधी अजून एम जे पी सुद्धा बरोबर आहे, त्या संबंधी अपडेट नाही आहेत, पण जे क्रिस्टल क्लिअर दिलेलं आहे, ज्याला कारणही तशी आहेत, तर ही एक आपण ॲडव्हर्टाइजमेंट कन्सिडर करू शकतो. तर याच्यामध्ये लक्षात घ्या की नवीन ज्या जाहिरात आहे ॲडव्हर्टाइजमेंट त्या आचारसंहितेमध्ये येत नाही. सिलेक्शनसाठी ज्या मुलाखती होतात फायनल सिलेक्शनसाठी त्या सुद्धा तिथे होत नाहीत. मुलाखत घेणे या गोष्टी ज्या आहेत या करू शकत नाही, मुलाखती घेतल्या जात नाहीत, नवीन जाहिरात येत नाही. हे मी कशा संबंधीशी बोलतोय, हे मी पर्टिक्युलर ज्या सरळ सेवेच्या संबंधी बोलतोय आम्ही. त्यानंतर आचारसंहिता लागण्यापूर्वी पत्रव्यवहार झाला असल्यास लेखी परीक्षा मात्र घेता येते, पण रिझल्ट डिक्लेअर करता येत नाही. म्हणजे एखादी जाहिरात त्याच्या संबंधीची जी काही प्रोसेस आहे ही आचारसंहितेच्या अगोदरच जर पत्रव्यवहार झाला असेल तर एक्झाम घेता येते, एक्झाम घेता येते, पण रिझल्ट डिक्लेअर करता येत नाही. मग आता याच्यामध्ये हे सुद्धा गोष्ट महत्त्वाची आहे की एक्झाम घेता येते, पण बऱ्याचदा काय होतं की या कोड ऑफ कंडक्टच्या पिरियडमध्ये किंवा आचारसंहितेच्या पिरियडमध्ये जे काही सरकारी यंत्रणा आहे, सरकारी अधिकारी आहे, सबऑर्डिनेट्स आहेत, यांना ड्युटीज लागतात निवडणुकीच्या. मग अशा वेळेला ज्या ज्या काही कॉर्पोरेशनच्या समजा निवडणुकाच लागल्या तर त्यांच्या अधिकाऱ्यांना, तिथल्या कर्मचाऱ्यांना, तिथल्या सबऑर्डिनेटला तिथली ड्युटी लागणार. म्हणजे जर एक्झाम घ्यायचं जरी झालं तर मॅन पॉवर ही कमी पडू शकते. मग अशा वेळेला त्या गोष्टी टाळल्या जातात एक्झाम घेणे. पण एक्झाम मात्र जर अगोदर पत्रव्यवहार झाला असल्यास एक्झाम मात्र घेता येते, पण एक्झाम जरी घेतली तर रिझल्ट मात्र लावता येत नाही. ओके, तर डेफिनेटली ह्या गोष्टी लक्षात ठेवा. आणि सपोज एखाद्याचा रिझल्ट लागलेला असेल एखाद्या पोस्टिंगचा, तर फायनल नियुक्ती किंवा पोस्ट किंवा पदभार म्हणतो आपण त्याला, ते मात्र देता येत नाही. तर ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या आचारसंहितेमध्ये होत नाही आणि तेच इथे मेन्शन केलेलं आहे. इथे काय काय मेन्शन केलेलं आहे हे वाचून दाखवतो बघा मी. आचारसंहितेच्या कालावधीमध्ये शासन सेवेत तसेच निमसरकारी संस्था, शासकीय मंडळे, महामंडळे, सार्वजनिक उपक्रम इत्यादी संस्थांमध्ये भरती करण्याच्या दृष्टीने जाहिरात देणे आणि मुलाखत घेणे हे करण्यात येऊ नये. नवीन जाहिरात नाही, मुलाखती नाही. आचारसंहिता लागू होण्यापूर्वीच पत्र पाठवले असल्यास किंवा पत्रव्यवहार झाले असल्यास लेखी परीक्षा घेण्यास हरकत नाही. पण मी तुम्हाला तिथे सांगितलं की त्या त्या मंडळावरती, त्या त्या ऑर्गनायझेशनवरती जे कर्मचारी असतात त्यांना जर निवडणुकीच्या ड्युटी लागल्या तर इथे मॉनिटरिंगचं, ऑब्झर्वेशनचं, बऱ्याचदा आपण जेव्हा सेंटरवरती जातो, एक्झाम सेंटरवरती, जर ती पी एम सीची एक्झाम असेल तर पी एम सीचे अधिकारी असतात बघा तिकडे ऑब्झर्वेशन करायला फ्लाइंग स्क्वॉडमध्ये, तर ह्या गोष्टी त्याच्यामुळे होत नाहीत. आणि जर झाली सपोज एखादी एक्झाम तर त्याचा निकाल लागत नाही. ओके, तर ह्या गोष्टी लक्षात ठेवा. आता हे मी सरळ सेवा, direct recruitment, T C S, I B P S याच्याबद्दल बोललोय. पण याच्यामध्ये एक अजून त्यांनी महत्त्वाचं काय म्हटलेलं आहे की एम पी एस सी महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत करण्यात येणाऱ्या सेवा भरती. मग त्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे राज्यसेवा असेल, कृषी सेवा असेल, वनसेवा असेल, अभियांत्रिकी सेवा असेल, त्याच्या व्यतिरिक्त काही गट ब गट क च्या परीक्षा असतात. तर एम पी एस सी काय करतं, वर्षभराचा जो तुमचा वेळापत्रक आहे, सिलेबस आहे किंवा वेळा जे टाइम टेबल आहे ते अगोदरच दिलेलं असतं. जर अगोदरच ते टाइम टेबल दिलेलं असेल तर यू पी एस सीच्या धर्तीवरती, म्हणजे यू पी एस सी जसं करतं, अगोदर जर टाइम टेबल दिलेला असेल, वेळापत्रक अगोदरच जाहीर झालेलं असेल तर ह्या अटी लागू राहणार नाही, म्हणजे त्या त्या एक्झाम तिथे होऊ शकतात. ओके, हे एम पी एस सीशी संबंधित मी बोलत आहे. आले लक्षात? याचं कॉन्क्लुजन होतं हे वाला. आता सगळ्यात महत्त्वाचं की आचारसंहिता कधी लागणार, ड्युरेशन मोठं असणार यावेळेचं, हे तर शिक्कामोर्तब आहे.
आत्ताच आदरणीय चंद्रकांतदादा पाटलांनी एक स्टेटमेंट केलं होतं की दिवाळीनंतर आचार संहिता लागेल आणि ही जी काही प्रोसेस आहे निवडणुकीची साधारणतः जानेवारी एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस म्हणजे जानेवारीचा एंड किंवा फेब्रुवारीचा सुरुवात त्यावेळेसपर्यंत हे रिझल्ट लागेल. मग आता जर आपण दिवाळीनंतर म्हटलं आणि ऑक्टोबर महिना सुरू आहे, शेवटचा वीक हा मिळतो याच्यामध्ये, तर तेवढ्या याच्यामध्ये दिवाळीनंतर ना नाशिक महानगरपालिकेची अपेक्षा करूया आपण. आणि बाकीच्या तर एक्झाम ह्या ऑलरेडी जाहिराती आलेल्या आहेत, तर नवीन जाहिरातीमध्ये नाशिक महानगरपालिकेची आपण अपेक्षा करूया की ते येईल म्हणून. मग त्यावेळेस जर ती आली तर नक्कीच आपल्याला चांगली संधी लाभणार आहे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, साधारणतः एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत याच्यामुळे काय होईल, जाहिराती येण्याचे चान्सेस कमी होतील आणि फेब्रुवारीमध्ये सव्वीस नंतर मात्र जाहिराती येतील. आता हा ऑक्टोबर आहे, जर आपण बघितलं दिवाळी बाकीच्या गोष्टी एंडमध्येच कन्सिडर करावं लागेल, राहिलाय नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी. साधारणतः एवढा पिरियड एक आपला पेशन्सचा पिरियड आहे असं लक्षात ठेवा. आणि काल परवामध्येच आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी स्टेटमेंट केलेलं आहे की पुढचं वर्ष हे महाभरतीचं असेल. लक्षात घ्या, हे मुख्यमंत्र्यांनी केलेलं स्टेटमेंट आहे, खूप चांगल्या संधी आपल्यासमोर असणार आहे. त्याच्यामुळे आचार संहिता, त्याचे नियम, काय होतंय काय नाही होत ह्या गोष्टी सगळ्या बाजूला ठेवा आणि आपल्याला एकच कार्यक्रम पंचरंगी करायचा आहे, तो म्हणजे स्टडी. आणि नुसता स्टडी नाही तर सिस्टमॅटिकली केलेला स्टडी. येते लक्षात विद्यार्थी मित्रांनो? तुमचे प्रश्न आता घेऊया. ओके, सुरुवातीपासनं. मग nine November M P S C राज्यसेवा पोस्टपॉन होईल का? हॅलो सनशाईननी म्हटलंय. तर आता मी तुम्हाला इथे शेवटचं जे वाक्य म्हटलं की यू पी एस सीच्या धर्तीवरती एम पी एस सी मार्फत जर वेळापत्रक जाहीर केलेलं असेल तर ह्या अटी लागू होणार नाही, म्हणजे एक्झाम त्याच्यामध्ये कंडक्ट होईल. ठीक आहे, मला वाटते काय नाव होतं, हॅलो सनशाईन, हॅलो सनशाईन किंवा अशी नावं बघितली तर मला असं थोडंसं काहीतरी वेगळं वाटतं. ठीक आहे, काही हरकत नाही. त्यानंतर कोण आहेत? सुमित गाडगे म्हणतात, सर नगर परिषद आणि महानगरपालिका भरती कधी होणार आहे? आता याच्यामध्ये लक्षात घ्या की सध्या तरी महानगरपालिका भरती ज्या आहे त्या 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 महानगरपालिकेच्या असतात. पी एम सी जसं ॲडव्हर्टाइजमेंट आलेली आहे, एन एम सी जसं होऊ घातलेलं आहे, याच्या व्यतिरिक्त काही वेगवेगळ्या महानगरपालिका ज्यांची भरती आत्ता नुकत्याच दिवसामध्ये झाली नाही. आता याच्यामध्ये बघा, पनवेल महानगरपालिका झाली आहे, त्याच्या व्यतिरिक्त पी एम सीची अगोदरची झाली होती, पी सी एम सी झालेली आहे, त्याच्यानंतर काही के डी एम सी वगैरे आपल्याला माहिती आहे काय एक्झामचा पर्टिक्युलर स्टेटस आहे तो. तर सोलापूर महानगरपालिका असेल, पण छत्रपती संभाजीनगर असेल किंवा बाकी महानगरपालिका, अमरावती महानगरपालिका असेल, तर ह्या ज्या महानगरपालिका आहे याचे अपडेट्स हे येणारच आहे, कारण तिथे वॅकन्सी होणार आहे. तर महानगरपालिका वाढल्या की नक्कीच त्याच्यामध्ये काय होईल, आपल्याला वॅकंट सीट मिळेल आणि तिथे इलेक्ट्रिकल, मेकॅनिकल, सिव्हिल सगळ्यांना समान संधी असते, हे सुद्धा तुम्ही लक्षात घ्या. ठीक आहे. तर सुमित सर, असं नाही की फिक्स त्याच्यामध्ये एक्झाम ह्या अपडेटनुसार होतच असतात. सर, तलाठी भरती या वर्षी होईल का की एम पी एस सी घेणार दोन हजार सव्वीस मध्ये? तलाठी भरती जी आहे, आता बघा, आयोगाने आणि शासनाने स्पष्ट सांगितलेलं आहे की कुठल्या तारखेच्या नंतरच्या ज्या सरळ सेवा भरती आहेत त्या आयोग घेईल. त्याच्या अगोदर जर अपडेट आले, त्याच्या अगोदर जर एक्झाम काही पर्टिक्युलर अपडेशन नोटेशन आले तलाठी भरतीचे सुद्धा, तर ते आपल्याला सरळ सेवा म्हणजेच आपल्याला माहिती आहे की टी सी एस किंवा I B P S घेईल, पण त्याच्यानंतर मात्र T C S I B P S घेणार नाही. ठीक आहे. एक इयरचा डिप्लोमा परत एकदा सांगितलं मी, इंजिनिअरिंग असिस्टंट भूमी अभिलेखसाठी चालेल का? अनन्या, त्याच्यामध्ये स्पष्ट मेन्शन केलेलं आहे, I T I surveyor असेल किंवा डिप्लोमा सिव्हिल असेल, आता डिग्रीवाले सुद्धा हे मेन्शन केलेलं आहे. ओके, त्याच्या ॲडिशनल इक्वॅलंट म्हणतात ते, तर तुमचा जो काही कोर्स असेल तो त्या I T I surveyor किंवा डिप्लोमा सिव्हिल याच्या इक्वॅलंट येत असेल तर तुम्ही पात्र आहात. MAHATRANSCO T M C exam date, Raj More sir, मी आता तुम्हाला तेच सांगितलेलं आहे. महाट्रान्सकोचं तर ऑलरेडी सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत आणि I B P S प्रत्येक महिन्यामध्ये महाट्रान्सकोला काय करतं तर त्यांना एक डेट सांगतं किंवा स्लॉट देतं, त्यांनी ग्रीन सिग्नल दिल्यानंतर त्या गोष्टी होऊ शकतात. आणि आता आपल्याला माहिती आहे की महाट्रान्सको असेल, डिस्कॉम असेल किंवा जनरेशन असेल, जनको असेल, यांचा संप वगैरे सुरू आहे, त्याच्यामुळे ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या त्याच्यावरती खूप अफेक्ट करत असतात. ठीक आहे. भूमी अभिलेख केव्हा होणार, गौरव भोजने म्हणतात. लक्षात घ्या, ज्या ॲडव्हर्टाइजमेंट आलेल्या आहेत टी सी एस किंवा I B P एसचा पॅटर्न आपल्याला माहिती आहे. जाहिरात आली की साधारणतः वीस ते तीस दिवसाचा ते वेळ देतात फॉर्म भरायला आणि त्याच्यानंतर दीड ते दोन महिन्यामध्ये त्या एक्झाम होतात. त्यांनी एक्झामची डेट पण सांगितलेली आहे, नोव्हेंबर तेरा किंवा बारा. तर हे असं कन्सिडर करायचं की त्या बेंचमार्क आहेत, त्या हिशोबाने तुमची तयारी सुरू ठेवा. बरोबर आहे. स्पेशल नॉन टेक्निकल करिता कोणता क्लास बेस्ट आहे, पिंटू तडसे म्हणतात. लक्षात घ्या, कॉम्पिटिशन आहे, कोर्सेस अवेलेबल आहे मार्केटमध्ये, काही अक्षरशः कुठल्याही पर्टिक्युलर ज्याला काय म्हणतो व्हॅल्युएशननी कोर्सेस मार्केटमध्ये आहे. पण लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, ॲप डाउनलोड करणं हे फ्री आहे. तुम्ही ॲपमध्ये जायचं, त्या ॲपमधले कंटेंट चेक करायचे, त्याच्यामध्ये कोण फॅकल्टी शिकवतं हे महत्त्वाचं आहे, कशा पद्धतीने प्रेझेंटेशन आहे आणि खरंच ते कंटेंट तुम्हाला सिलेक्शनपर्यंत पोहोचवतं का, ह्या गोष्टीवरती विचार करा. शेवटी डिसिजन तुमचा आहे.
शुभम ओमकर नलगिरे म्हणतात भूमी अभिलेख एक्झाम पुढे जाईल का? आता बघा, जे काही डेट्स दिलेले आहेत त्यांनी बारा तेरा त्या हिशोबाने तुम्ही अभ्यास करा. नोटिफिकेशन जर त्याच्यामध्ये काही अपडेट आलं, कारण काहीही कारण नाही पुढे जाण्याचं, कारण काहीतरी व्हॅलिड रिझन असेल तर त्या पुढे एक्झाम जाईल. त्याच्यामुळे तुम्हाला अभ्यास करताना त्याच हिशोबाने करावा लागेल. पिंटू म्हणतात फक्त नॉन टेक्निकलचेच क्लास पाहिजेत, आपलेच आहेत. सातशे अठ्ठ्याऐंशी सातशे एक्क्याऐंशी चौदा अकरा याच्यावरती कॉल करा, तुम्हाला सगळी माहिती मिळेल. पी एम सी जेईसाठी ही एक रेकॉर्डेड बॅच आहे, लक्षात घ्या. शॉर्ट ड्युरेशन आहे आपल्याकडे, त्याच्यामुळे लाईव्ह बॅचमध्ये पी एम सीसाठी जर तुम्ही जाणार असाल तर ते कव्हरही झालं पाहिजे, दिवसाला पाच पाच सहा सहा तास कोचिंग झालं पाहिजे. त्याच्यामुळे लक्षात घ्या की डे वनला तुम्हाला सगळे कंटेंट्स मिळण्यासाठी हे परफेक्ट बॅच आहे. टेक्निकल नॉन टेक्निकल सगळे विषय होतील, याची व्हॅलिडिटीसुद्धा एक वर्षाची आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला टेस्ट वगैरे जे आहेत ह्या मिळतील. ठीक आहे. आणि बारा हजार हे पुस्तक सगळ्यात बेस्ट, याच्यामध्ये सगळे technical content non technical content तुम्हाला मिळतील. सर ट्रान्सको फेब नंतर होईल का? ट्रान्सकोचे चान्सेस जरा थोडेसे डिले होण्याचे आहेत, कारण तिथे ऑलरेडी त्यांचं शेड्यूल होतं आणि ते शेड्यूल स्किप झालं. बऱ्याच ठिकाणी I B P S central लेवलला एक्झाम घेतात, सेंट्रलचेही त्यांचे खूप सारे जे शेड्यूल असतात हे पॅक असतात, त्याच्यामुळे महाट्रान्सकोचं आणि I B P एसचं दोघांचं म्युच्युअल एक पर्टिक्युलर स्लॉट किंवा टाइम हा मॅच झाला पाहिजे, त्याच वेळेस त्या एक्झाम होऊ शकतात. ठीक आहे. मॅक्सिमम शुभम नलगिरे सरांनीच मेसेज टाकला होता, नॉन टेक्निकलची फी किती आहे सर? पिंटू तडसे सर एडीआरसाठी किंवा भूमी अभिलेखसाठी कुठल्यासाठी पाहिजे त्यानुसार याच्यावरती संपर्क करा, तुम्हाला मिळून जाईल आणि बाकी सुद्धा मार्गदर्शन तुम्हाला मिळेल. Sir T C S Transco exam, T C S Transco म्हणण्यापेक्षा ट्रान्सकोची एक्झाम I B P एसशी संबंधित असेल. ओके, वरती कुणाचे मेसेज होतेत का? ओके, तर भूमी अभिलेखसाठी तीस मिनिट काय आहे आहे की एकशे वीस कोणते पण क्वेश्चन सोडवता येतात. प्रश्न कळला नाही अमीर शेख सर. आणि सगळ्यात महत्त्वाचं महत्त्वाची अनाउन्समेंट, उद्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सकाळी अकरा वाजता, लक्षात घ्या, उद्याला आपण एक मेगा सेशन ठेवलेलं आहे. सगळ्यात पहिले तर तुम्हाला आपल्या ॲपमध्ये आणि आपल्या टेलिग्राम चॅनलवरती फ्री पेपर मिळेल, क्वालिटी पेपर असेल तो भूमी अभिलेखचाच, तो पेपर तुम्हाला सुरुवातीला मिळेल. तो पेपर तुम्ही गो थ्रू करायचा आहे, तो सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती उद्या एक मेगा सेशन असणार आहे, मराठी, इंग्रजी, जी एस आणि तुमचं रिझनिंग याच्यावरती हे एक्सप्लेनेशन विश्लेषण सेशन असणार आहे. तुमची काय स्ट्रॅटेजी असली पाहिजे आणि तो जो पेपर आहे, कारण एक लक्षात घ्या, मार्केटमध्ये कितीतरी टेस्ट तुम्हाला मिळतील, कितीतरी पर्टिक्युलर व्हेरायटी मिळतील, पण सिलेक्शनसाठी आपल्याला क्वालिटी कंटेंटच आवश्यक आहे. तुम्ही जर चॅट जीपीटीवरती गेला आणि डायरेक्ट क्वेश्चन टाकले तर तुम्हाला रेडीमेड मिळतील, पण ते तुम्हाला सिलेक्शन देऊ शकणार नाही. सिलेक्शन कोण देतं तर जे परफेक्ट त्याच्यामधले तज्ज्ञ आहेत, त्यांनी डिझाईन केलेले असतील, पेपर सेटरची मेंटॅलिटी असेल त्यांची, तेच क्वेश्चन तुम्हाला तारू शकतात. तर हे सेशन बिलकुल मिस करू नका. आत्ता जे सेशनला जॉईन नाही आहे, तुमचे मित्र असतील, भूमी अभिलेखसाठी हे एक जबरदस्त सेशन आपण उद्या कंडक्ट करणार आहोत. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, उद्याचं सेशन बिलकुल चुकू नका. टी एम सी डेट म्हणतायत Raj More sir, W C D मध्ये जेई आणि सी ए दोन्ही वॅकन्सी येतील का? कन्झर्वेशनमध्ये, वॉटर कन्झर्वेशन डिपार्टमेंटमध्ये आहे सर. आपले जे अगोदरचे व्हिडिओ आहेत की कुठल्या जागा रिक्त आहेत तर त्याच्यामध्ये सगळं मेन्शन आहे. ठीक आहे, तर okay, without wasting your time, धन्यवाद. शॉर्ट ड्युरेशनवरती आपला मॉब जमला त्याच्यामुळे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की तुम्ही जर लाईव्ह असाल तर आम्हाला अजून मोटिवेशन येतं. तुम्हाला कुठल्या पॉईंटवरचे व्हिडिओज पाहिजेत, कंटेंटवरचे पाहिजेत का, कंटेंटवरचे असेल तर कुठल्या कंटेंट, कुठला विषय तुम्हाला हार्ड जातो. त्यानंतर जे नॉन कंटेंटेड व्हिडिओ असतात की ज्याच्यामध्ये सहजासहजी एखादा टीचिंग होत नाही किंवा एम सी क्यू घेतले जात नाही, पण जनरल अवेअरनेस येतो, असे जर काही टॉपिक्स असतील तर तुम्ही नक्की याच्यामध्ये कमेंटमध्ये मेन्शन करा. सर्वेश सर म्हणतात, सर मेकॅनिकल आता पुढे कोणत्या वॅकन्सी येतील? कॉर्पोरेशनमध्येच मेकॅनिकलच्या वॅकन्सी आहेत. एम ई एसमध्ये आपल्याला माहिती आहे, आत्ता जी मागच्या वेळेसची दोन हजार तेवीसची बॅच झाली त्याच्यामध्ये जागा आल्या होत्या आणि त्या मला वाटते काहीतरी फोर्टी एट जागा होत्या ए ई टू लेवलच्या डब्ल्यू आर डी डिपार्टमेंटच्या. त्याच्यामुळे बेसिकली त्या जागा असतात. पण वेगवेगळ्या मेट्रो असेल, सेंट्रल लेवलच्या एस एस सी असेल, आर आर बी जेई असेल, okay, N T P C C संबंधित, तर काही जागा ह्या त्यावेळेस या त्याच्यामध्ये येतात. Sir sir B M C J E येईल का? आता Pritesh sir already B M C J E झालेली आहे, त्याच्या रिझल्टवरती आपल्याला वे आपण वेटिंग करतोय, आपल्याला माहिती आहे की काय प्रॉब्लेम तिकडे झालेला आहे. नॉन टेक्निकलवर व्हिडिओ पाहिजेत. पिंटू सर, नॉन टेक्निकलवरती भूमी अभिलेखची डेली आपली सिरीज सुरू आहे. सर बी एम सी जेई येईल का? प्रितेश सर तेच मी म्हटलंय, ऑलरेडी ती आता होऊन गेलेली आहे, आता नव्याने ॲडव्हर्टाइजमेंट लवकर येण्याचे चान्सेस नाहीत. ओके, MAHATRANSCO परे पारेषण वेटिंग क्लिअरला अडचण येईल का? आता हे काय आहे, I I am Ajay दोन हजार दोन. लक्षात घ्या, त्यांचे रूल्स आहेत, ह्या स्वायत्त संस्था ज्या आहेत त्यांचे सर्व्हिस रूल्स आहेत, त्याच्यामध्ये जसं मेन्शन केलेलं असतं ते मेन्शन केलं असतं तुमच्या ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये, डिटेल दिलेलं असतं, आपण फक्त त्याच्यामध्ये वाचत नाहीत. तर ते क्लिअर करण्यासाठी एक ड्युरेशन आहे, त्या ड्युरेशनमध्येच ते क्लिअर होतं. पी डब्ल्यू डी जेई सुद्धा ओके, रेड झालेले आहेत सगळे, आले लक्षात. पी डब्ल्यू डी जेई येण्याचे चान्सेस आहेत, कारण तिकडे आता वॅकन्सीज बऱ्यापैकी क्रिएट झालेत. ओके, थांबू विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला परत एकदा रिकॉल करून देतो, उद्याचं महासेशन विश्लेषण सेशन आहे, याच्यामध्ये आपले बेस्ट टीचर तुम्हाला तो पेपर सॉल्व्ह करून दाखवणार आहेत ऑनलाईन. सगळ्यात महत्त्वाचं की सेशनच्या अगोदर तुम्हाला तो पेपर मिळेल. तुम्हाला पेपर कुठे मिळेल तर आपलं ॲप डाउनलोड करा, ॲपमध्ये फ्री मिळेल तो पेपर, आणि टेलिग्राम चॅनल जे आहेत आपले ते सुद्धा जॉईन करा, तिथे सुद्धा तुम्हाला ते फ्री मिळेल. ओके, तर thank you so much for joining this session. आणि नक्कीच आवडला असेल, हा इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर तुमच्या पाच मित्रांना ही लिंक शेअर करायला विसरू नका. Thank you, thank you so much.